बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कैष्णट कोष्टी कुठे राहता खंडेराव पूर्ण खंड खंडेराव खंडेरवॅली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफाड निफाड अच्छा जिल्हा नाशिक यस वीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकल प्रवास करता काय करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकता रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय करताय बहतर तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सर्व्हिस किती केली किती नोट प्लॅस मध्ये आधी घरी होतो मी एकेचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला नोट प्रेस मध्ये सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण घरी सुने आणि मिसेस मिसेस आणि तुम्ही तिघेच अजून कोण तुम्हाला आपत्त्य किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा सर मुलगा वाहणार का तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला घेऊन ये आणि सिविल एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी वा मस्त आणि मुलगा किती वर्ष आली वारला चौदा तो वर्ष झाले चौदा वर्ष झाले म्हणून तुम्ही हे काम करताय मला कामाचे आवश्यक बसून मला दुखणं चढ लक्षात ठेवा बसून दुखणं चढेल आज मी बसणाऱ्याच मी पाहतो हो, आज गावामध्ये सगळे आजार हे झोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही पर्सन नाही काही नाही काही नाही म्हणून तुम्ही हे हवस पाहिजे काय होईल मला मोटरसायकल आल्याने पक्ष उडालेलं आहे फक्त मला भेट मोटरसायकल तेच नाही तुम्हाला मी ड्रायव्हरिंग कोर्स ला गेलो होते धुळ्याला मला एसटी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेले रात्र असो दिवस असो मी हात करतो वयाच्या साईड देत असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्ष तुम्ही गाठलेले आहेत परंतु आता तुम्ही थोडासा आराम केला पाहिजे नाही साहेब आराम का आधार अगदी एक दिवस सुट्टी झाली असली आवसून जातो म्हणजे तुम्ही ही सायकलचा जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवत आहे तुमचं शरीर सुदृढ राहो म्हणून करताय नेहमीच ने। मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालतंय आज पेपर मध्ये वाचत सायकल शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे केले पाहिजेत माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस तुमच्या इतका माणूस भारतात बी नाहीचा पेपर टाकणार आहे तुमचा रोजचा काय बस किती वाजता उठता तुम्ही तीन वाजता तीन वाजता तीन वाजता अच्छा त्याच्यानंतर कसं काय इनक्रम चालू होतो मला सांगा जर सविस्तरी काही नाही फक्त तोंड धुतो हजार बसतो मी चहा पाणी सुद्धा घेतली घरामध्ये कोणा होत नाही मी माझ करतो आणि निघतो साडेतीन पावणे ला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चारला गाड्या गाडी येते हा पेपर पेपरचे पेपर घेऊन येतात हा त्याचं काय सॉर्टिंग वगैरे सॉर्टिंग ठरव वारे रविवार मंगळवार असे बाकी इतकं इतके नाही स्पीड मध्ये काम किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं मग झालं काम साडे नऊ वाजेपर्यंत साडे नऊ हा त्याच्यानंतर बस आराम आराम नंतर मग मी चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी साडेचार ते साडेसहा सा। आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सगळ्या दिवस आहे त्यांना हो तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाच्या पेपर टाकण्याला पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते मी काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो अशा निकाप लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात विचार करा चौऱ्याऐंशी वय वर्ष चौऱ्याऐंशी बघा बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमची आहात तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे आमचे प्रेरणास्थानात तुम्ही はい、